Field archer association of India द्वारा आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेत श्रीमती हर्षलता गेडाम उपजिल्हाधिकारी यांनी सुवर्ण पदक जिंकले.
फील्ड आर्चरी असोसिएशन ऑफ इंडियाद्वारा आयोजित 24 मार्च ते 27 मार्च 2022 या कालावधीत महाड, जिल्हा रायगड येथे आयोजित करण्यात आलेल्या 11व्या 12व्या नॅशनल फील्ड इंडोर आर्चरी चॅम्पियनशिप 2022 मध्ये भारतातील विविध राज्यातील खेळाडूंनी भाग घेतला होता. त्यामध्ये श्रीमती हर्षलता गेडाम, उपजिल्हाधिकारी SANGLI यांनी दिनांक 25 मार्च ते 26 मार्च 2022 या 2 दिवस झालेल्या 36 राऊंडमध्ये सर्वात जास्त स्कोअर मिळवून सुवर्णपदक जिंकले. यापूर्वी देखील सन 2000 मध्ये राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले होते. तसेच राज्यस्तरीय महसूल क्रीडा स्पर्धेत देखील वर्ष 2000 ते 2004 या कालावधीत मैदानी खेळात सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून श्रीमती हर्षलता धनराज गेडाम यांचा गौरव करण्यात आला होता. परंतु आता तब्बल 20 वर्षानंतर त्यांनी पुन्हा खेळायला सुरुवात केली, सुवर्णपदक जिंकले. त्याचे कारण काय असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी सांगितले की त्यांचे पती ए श्रीनिवासा, IIS निर्देशक अहमदाबाद यांना जानेवारी 2019 मध्ये रुबी हॉल पुणे येथे ॲडमिट केले. नंतर 21 फेब्रुवारी 2019 रोजी त्यांची फुफ्फुसासंबंधी पहिली शस्त्रक्रिया झाली व त्याच दिवशी त्यांची बदली पुणे येथून SANGLI येथे झाली. त्यानंतर श्रीनिवासा यांच्यावर फुफ्फुस संबंधी फेब्रुवारी 2022 पर्यंत नागपूर व चेन्नई येथे एकूण 8 महत्त्वाच्या शस्त्रक्रिया झाल्या. श्रीमती गेडाम यांना करावा लागलेला सततचा प्रवास, हॉस्पिटल, कार्यालयीन वरिष्ठांकडून व आर्थिक अडचणींमुळे सहन करावा लागलेला अपमान, 3 वर्षात 3 विभागीय चौकशी प्रस्ताव, पेशंट श्रीनिवासा हॉस्पिटलमध्ये असताना श्रीमती हर्षलता गेडाम यांची काहीही चूक नसताना त्यांना झालेली शिक्षा, या सर्व प्रतिकूल परिस्थितीत श्रीमती हर्षलता गेडाम यांना पुन्हा स्वतःवर काम करायला प्रेरित केले. कारण आयुष्यात पर्याय म्हणून कोणी नसलं तेव्हा उत्तर म्हणून आपण स्वतःच उभं राहायचं असतं. Bureau report, SBN Marathi.